कोण वाघ्या कुत्रा? रायगडावरील ‘त्या समाधीसंदर्भात एक सवाल आणि उदयनराजे भोसले भडकले. कोण वाघ्या कुत्रा? एकच वाघ होऊन गेला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, असं म्हणत उदयनराजे भोसले यांनी वाघ्या कुत्र्याच्या सुरू असलेल्या महाराष्ट्रातील वादावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. तर मला समजत नाही की तुम्हा लोकांना काय झालं आहे, देव जाणे, कोणी पाहिला नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने त्या काळातील लोकांना देव निश्चितपणे पाहायला मिळाला. आज या लोकशाही छत्रपती शिवाजी महाराज हे मूळ पुरुष आहेत आणि आपण त्यांना युगपुरुष मानतो आणि दुर्दैव हे एवढंच आहे की या मूळ पुरुषांची वारंवार थट्टा अपमान केला जातो आहे, त्यामुळे समाज एवढा विकृत झाला आहे का, असं म्हणत उदयनराजे भोसले यांनी संताप व्यक्त करत सवाल केला आहे. पुढे उदयनराजे भोसले असंही म्हणाले की महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांबाबत एखादा कायदा असायला हवा, मोक्कासारखा कायदा हवा, त्याप्रमाणेच किमान 10 वर्ष लागू झाला पाहिजे, असा कायदा अद्याप लागू करण्यात आलेला नाही. जर सरकार छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असते तर या अधिवेशनात कायदा पारित केला नाही का, असं म्हणत त्यांनी खेद व्यक्त केला.
मला समजत नाही काय झालंय त्या लोकांना
गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं वढू ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार.
की तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितला नाही, मी तर बघितला नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने
स्वप्नील रहाणे पुढे असतील तर कृपा करून आपण या ठिकाणी समाधी परिसराच्या समोरच्या झाडाखाली लिंबाच्या झाडापाशी एकत्र यायचे.
देव निश्चितपणे पाहायला मिळाला. त्या काळातले आपल्या जे लोक होते त्या सर्वांना,
स्वप्नील रहाणे.
जे आपले पूर्वज होते. आणि ह्या आज या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे मूळ पुरुषच म्हणायला पाहिजे ना, युगपुरुष आपण म्हणतो.
सर्व शंभू भक्तांना विनंती असेल की आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाणार असाल तर कृपा करून रांगेत जायचे.
दुर्दैव एवढंच आहे
महिलांसाठी एक स्वतंत्र रांग असावी, त्याची सर्वांनी व्यवस्था करावी.
की ह्या मूळ पुरुषांची राजमाता जिजाऊ असतील, शिवाजी महाराज असतील आणि संभाजी महाराज,
सर्वांना विनंती असेल कृपा करून एका बाजूने महिलांसाठी दर्शनासाठी जागा द्या.
त्यांची वारंवार थट्टा, अवहेलना, म्हणजे गलिच्छ त्यांच्यावरती विधानं केले जातात.
सुरूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी महेशराव डोके या ठिकाणी साहेब उपस्थित आहेत.
ज्यांनी संपूर्ण आयुष्य स्वतःचं एक एक क्षण लोकांच्या हितासाठी वेचला, आज तेच लोक, तो समाज, या समाज आता एवढा विकृत झालाय का?
आपल्याही वढू ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार.
आणि युगपुरुषांचं सटीक अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत? जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषामुळे जे महापुरुष जन्माला आले, अनेक झाले, त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ अनेकदा मी सांगून सुद्धा, व्यक्तिशः माझं मत नाही, सर्वांचं मत आहे, हे तर अगोदरच व्हायला पाहिजे होतं. कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते. हे मागच सांगितलं होतं की मोकोका सरकार जो कायदा आहे, कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल, किमान एक 10 वर्ष सक्त त्याला शिक्षा लागू झाली पाहिजे, असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही. मोकोकाचा केला, अट्रॉसिटीज ऍक्ट केला, सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं, पण सर्व पक्ष या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात. आणि जर मानत असते तर मग या अधिवेशनात, याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही? अजून वेळ गेली नाही का त्यांना? म्हणजे जे त्यांचा अवमान व्हावा असं हे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का? मला तर वाटत नाही. पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना. कायदा पारित केला पाहिजे, अस्तित्वात आणला पाहिजे, तरच हे संपूर्ण सगळं थांबणार.
Hello, mic check. Hello. Hello, mic check.
आणि साधारण 60 दिवसाच्या आत लवकरात लवकर त्याच्यावरती संपूर्ण जे काय त्याला म्हणतो हे करून त्याच्यावरती संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा ह्याच्यातनं त्याच्या माध्यमातनं संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे.
Hello.
त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज, आधारस्तंभ संभाजी महाराज, काय बोलायचं आता? ज्या आधारस्तंभ, ज्या युगपुरुषांमुळं महापुरुष जन्माला आले
हॅलो, दत्तभाऊ वाजे, कृपा करून आपण झाडांपाशी एकत्र या.
त्यांच्या स्मारकासाठी
दत्तभाऊ वाजे.
अनेक तरतुदी मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या, पण साधं एक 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 अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक स्मारकासाठी एक रुपया सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे ती तरतूद करण्यात आलेली नाही.
ते समुद्रातलं स्मारक रखडलं ना, त्याला तरतूद झालेली आहे.
एक मिनिट, मला बोलल्यानंतर बोलाल. आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना, युगपुरुष आणि हे ते.
अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला.
Bureau report, SBN Marathi, Satara.